माझी ताई आत्या मावशी या शाळेत गेल्या शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले नमस्कार माझा त्या सावित्रीला जिने आम्हा शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई पेशकर आपल्या देशाच्या यशस्वी नृत्यकारवर पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढेच नाही तर आज देशाच्या अधिउच्च पदावर असलेल्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पहा अशा कितीतरी स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसतात सांगा तुम्ही सांगा कोटी कमी आहे वाचची स्त्री कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालं कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालं

चमचमणारी तारका होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची कारण श्री देवा होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरू द्या आपल्याला शिक्षणाची आहे ती सुजन नागरिक भविष्याची खुली करा कावाडे शिक्षणाची घुमुऱ्या वारे श्री मुक्तीची पण ही झाली नाण्याची एक बाजू दुसरी बाजू काय अहो तुम्ही तिला जन्माला तर घालतात पण मुलाप्रमाणे समानतेची वागणूक द्यायला मात्र विसरतात मुलाला तुमच्या पुरमपोळी तिला मात्र भाकरी शेळी मुलगा तो वंशाचा दिवा आणि मुलगी ती काय तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बापाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठले न्याय व्हा असच तिने अन्याय सहन करत राहायचं आणि एक दिवस सुंडासाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कम,

रांगो साखळ सावद जो अस्तित्व ठिपक्या ठिपक्यानी जोडत जाणारो साखळ सावद जो अस्तित्व कारण